सोलापूर महापालिकेच्या प्रभारी नगर अभियंतापदी प्रथमच महिला अधिकाऱ्यास मान मिळाला असून या पदावर नगर रचना बांधकाम परवाना विभागाच्या उपअभियंता सारिका अकुलवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उपअभियंता नीलकंठ मठपती यांची नगर रचना बांधकाम परवाना विभागाकडे बदली करण्यात आली आहे. तसे आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आज काढले आहेत. सोलापूर महापालिकेचे कार्यकारी अभियंता तथा प्रभारी नगर अभियंता लक्ष्मण चलवादी हे एकतीस डिसेंबर रोजी स्वेच्छानिवृत्त झाले आहेत. दरम्यान रिक्त झालेल्या नगर अभियंता पदासाठी सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड, उपअभियंता तपन डंके, सारिका अकुलवार, नीलकंठ मठपती यांच्या नावाची चर्चा होती. त्यामुळे या पदावर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. महापालिका आयुक्तांनी या संदर्भातील आदेश काढले आहेत. दरम्यान सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील उपअभियंता नीलकंठ मठपती यांची नगररचना बांधकाम परवाना विभागाकडे बदली करण्यात आली आहे. सार्वजनिक आरोग्य अभियंता जलवितरण या पदाचा अतिरिक्त कार्यभार सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील उपअभियंता व्यंकटेश चौबे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.